चिंतामणी नगर येथे राहणाऱ्या एका व्यावसायिकाचा विश्वास संपादन करून त्याच्याकडून 50 लाख रुपये आणि त्याची अलिशान इनोव्हा क्रिस्टा कार घेऊन जात फसवणूक केल्याचा प्रकार उघडकीस आलाय. सदर फसवणुकीची घटना ही दिनांक 9 फेब्रुवारी 2023 ते 15 ऑगस्ट 2025 या कालावधीत घडली आहे. या प्रकरणी सागर बाळासाहेब पवार, वय वर्षे 34, राहणार चिंतामणी नगर, SANGLI यांनी संजयनगर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. त्यांच्या फिर्यादीवरून पोलिसांनी रणधीर राजेंद्र भोसले, राहणार जत याच्यावर गुन्हा दाखल केला आहे. आणि याबाबत अधिक माहिती अशी की सागर पवार हे आपल्या कुटुंबियांसह शहरातील चिंतामणी नगरमध्ये राहतात. त्यांचा टूर्स अँड ट्रॅव्हल्सचा व्यवसाय आहे. संशयित रणधीर भोसले यांच्याशी सागर पवार यांची ओळख झाली. ओळखीचा फायदा उचलत पवार यांचा विश्वास संपादन करून त्यांच्याकडून 50 लाख रुपये आणि त्यांची अलिशान इनोव्हा क्रिस्टा कार क्रमांक MH 12 NF 0369 घेऊन जात विश्वासघात करून फसवणूक केली. घडलेल्या या प्रकारानंतर सागर पवार यांनी संजयनगर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. त्यांच्या फिर्यादीवरून पोलिसांनी संशयित रणधीर भोसले याच्या विरोधात गुन्हा दाखल केला आहे. Bureau report, SBN Marathi, Chintamani Nagar.